ऍक्च्युली पुणे पोलीस म्हणून एक ड्राईव्ह घेतला जातो गुड टच बॅड टच चा याच्यामध्ये आमच्या कोरेगाव पंचायत ज्या एक ऑफिसर आहेत त्यांनी या कॉलेजमध्ये हा ड्राईव्ह घेतलेला होता त्या कॉलेज मधली एक मुलगी थोडी डिप्रेशनच्या परेशान होती तर ती काउन्सिलिंगचा काउन्सिलर कडे जात होती त्यावेळेला तिनं त्यांना सांगितलं की माझ्या एका मैत्रिणीच्या बाबतीत काहीतरी वाईट घडत आहे आणि मला ते तुम्हाला सांगायचंय कारण तिने हे लेक्चर ऐकलेलं होतं त्यानुसार काउन्सिलरनी त्या दुसऱ्या मुलीलाही बोलवून घेतलं तिच्या आई वडिलांना बोलवून घेतलं त्यावेळेला असं लक्षात आलं की जी विक्टीम आहे या मधली तिचे इन्स्टावरती काही फ्रेंड्स होते आणि त्यांच्या बाबतीत तिचे काही फिजिकल रिलेशन आलेले होते गोष्ट समोर वगैरे उघडकीस झाल्यानंतर नाईट हे प्रकरण पोलीस आलं आम्ही त्याच्यामध्ये गुन्हा दाखल केला त्याच दिवशी याच्यामध्ये मायनर असल्यामुळे पोस्को अंतर्गत हा गुन्हा आम्ही दाखल करून घेतलेला आहे आणि मुलीने त्याच्यामध्ये ज्या चार मुलांची नावं सांगितली त्यातले तीन मुलं त्याच दिवशी रात्री आम्ही आणलेले होते आणि एक दुसऱ्या दिवशी आणला याच्यामध्ये दोन मेजर आहेत ज्यांची वय वीस वर्ष आहे आणि दो, दोन मायनर आहेत ज्यांचं वय सोळा वर्ष आहे याच्यामध्ये मेजर मुलांना सत्तावीस पर्यंतची पोलीस कस्टडी मिळालेली आहे मायनर मुलं जे आहेत त्यांना रिमांड होम मध्ये सात तारखेपर्यंत ठेवण्याबाबत कोर्टाचे आदेश झालेले आहेत तसे आणि डिजिटल इव्हिडन्स जे आहेत याच्यासाठी सगळे मोबाईल जप्त केलेले आहेत आणि त्याच्यावरती आमचा तपास चालू आहे ते असं काही आढळून आलेलं नाहीये या तपासामध्ये इव्हन ही चार मुलं वेगळी वेगळी आहेत त्यांचा एकमेकाशी कुठं संबंध नाहीये हे इन्स्टावरून त्या मुलीशी चारही जण कनेक्ट होते परंतु त्यांचा एकमेकांशी कुठेही संबंध नाहीये आणि हा प्रकार कुठलाही ड्रग्स मधून झालेला नाहीये किंवा हा सामूहिक प्रकार नाहीये हे इन्सिडेंट एप्रिल पासून सप्टेंबर पर्यंत वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या मुलांबरोबर घडलेले आहे त्यामुळे याच्यामध्ये सामूहिक बलात्काराचाही प्रकार नाहीये त्या बाबतीत माझ्याकडे माहिती आलेली नाहीये की तिचा दाखला काढलेला आहे वगैरे परंतु त्या बाबतीत ऍडमिनिस्ट्रेटिव्ह लेवलला जी काही असेल ती कारवाई केली जाईल बाकी जर जा त्यांच्याकडून दिरांगाईचा जा प्रकार जाणवला आम्हाला तपासत जन्मल तर जी काही कारवाई असेल ती त्यात त्याचा तपास चालू आहे डिजिटल इव्हिडन्स एक्स्ट्रॅक्शनच काम चालू आहे ते झाल्यानंतर त्या सगळ्या गोष्टी आपल्याला ओपन होतील आता त्याच्यावरती बघूया आपण त्याच्यामध्ये माहिती तिनं जे चार जण फिर्याद मध्ये सांगितलेली होती त्यांचे आपण घेतलेले आहे तिनं नावानिशी जी फिर्याद दिलेली आहे त्या चार आरोपींना आपण घेतलेला आहे पुढचे आरोपी या इव्हिडन्स मधून आपल्याला मिळाल्यानंतर त्यांच्यावरती ही कारवाई करण्यात येईल